राहुल गांधी यांनी दिल्लीमध्ये मतचोरीचा आरोप केल्यानंतर आता त्याचे पडसाद थेट महाराष्ट्रामध्ये उमटायला सुरुवात झालेली आहे. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या अशा अहिल्यानगरमधील दोन दिग्गज नेते असलेले Balasaheb Thorat आणि विखे पाटील याच मुद्द्यावरून आता आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर Balasaheb Thorat यांनी राहुल गांधी यांनी जे दावे केलेले आहेत त्यामध्ये तथ्य असल्याचं म्हटलंय, तर दुसरीकडे विखे पाटील यांनी थेट कर्नाटकमधील काँग्रेसच्या विजयावर बोट ठेवलेलं आहे. त्यांनी नेमके काय दावे केलेत आपण या रिपोर्टमध्ये पाहूयात.
बाळासाहेब थोरातांना लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला भक्कम विजयानंतर मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडत होती. विधानसभेच्या जागा वाटपांच्या वेळी नाना पटोले आणि शिवसेनेचं जमत नव्हतं, तेव्हा बाळासाहेब थोरातच महाविकास आघाडीचे संकटमोचक ठरले. दिल्ली आणि मातोश्री यांच्यातला दुवा असणारे थोरात स्वतःच्याच मतदारसंघात पडतील असं त्यांना स्वप्नातही वाटलं नसेल, पण प्रत्यक्षात अगदी तसंच घडलं. Balasaheb Thorat विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. विधानसभेत झालेला हा पराभव थोरात काही विसरलेले नाहीये आणि त्यातच राहुल गांधींनी महाराष्ट्रातील मतदार याद्यांच्या घोळावर प्रकाश टाकल्यावर थोरातांच्या मनातली सल पुन्हा एकदा उफाळून आली.
आता मूळ विषयाला बगल देऊन वेगळं उलटं पालटं बोलणं हे या पदाला शोभणारी गोष्ट नाही. ठीक आहे, समीरच्या बाबतीत सुद्धा जे काही आम्ही माहिती मागितली ती आम्हाला दिली नाही. आमच्या माहिती व्यतिरिक्त आम्ही जे म्हणतो तो आम्हाला व्हीव्हीपॅट मोजायला द्या, तो अचानक निर्णय सुप्रीम कोर्टनं सांगितल्यानंतर निर्णय फिरवला गेला, आम्हाला तो दिलेला नाही. अनेक शंका आमच्या मनामध्ये सुद्धा आहेत, म्हणजे ईव्हीएमच्या सह आमच्या मनामध्ये शंका आहे. परंतु इथे शिर्डी मतदारसंघामध्ये हा मतदार नोंदणीचा घोटाळा चाललेला आहे, हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोगात केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जातंय, हे थांबलं पाहिजे. याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानं विद्यमान सत्ताधारी महायुतीच्या जनाधाराविषयीच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यामुळे अशावेळी सरकारमधील लोकांनी त्यांची बाजू सावरून धरण्याचा प्रयत्न केला नाही तरच नवल. अहिल्यानगरमध्ये थोरातांचे एकेकाळचे पक्षातले स्पर्धक आणि आता भाजपवासीय झालेले जलसंपदा मंत्री विखे पाटील यांनी थोरातांवर जोरदार निशाणा साधला. कर्नाटकातला विजय बोगस मतदारांच्या आधारे मिळवलाय का, असा सवाल विखेंनी उपस्थित केला.
आता आंध्रमध्ये ज्या तुमचं सरकार येतं त्यावेळी असं बोगस मतदान झालं असा आरोप आपण कधी केला का? कारण कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार आलं, मग ते बोगस मतदान आलं का? लोकसभेमध्ये एवढा मोठा जनादेश तुम्हाला मिळाला, तो बोगस मतदानामुळे मिळाला का?
परंतु लोकसभेच्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवर जे यश मिळालं ते विधानसभेत मिळालं नाही, कारण लोकांनी यांचा खरा चेहरा समजला आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीला धुडकावून लावलं. अनेक प्रस्थापित नेते पराभूत झाले. पण त्याचं खापर जर तुम्ही बोगस मतदानावर फोडणार असाल तर तुम्ही मग मागे म्हटलं होतं तो मतदारांचा अपमान तुम्ही करताय. राहुल गांधींनी मला वाटतं आणि त्यांच्या एक पद्धत झालेली आहे की ते भारतात कमी बोलतात, परदेशात जास्त बोलतात.
विधानसभा निवडणुकीत सर्वात धक्कादायक निकालांमध्ये बाळासाहेब थोरातांच्या निकालाचा समावेश होतो. विधानसभा निवडणुकीत Balasaheb Thorat संगमनेर मतदारसंघातून उभे होते. जवळपास 4 दशकं थोरात या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. 40 वर्षात थोरातांनी बांधलेला मतदारसंघ ढासळेल असं त्यांना स्वप्नातही वाटलं नाही. पण शिंदेंच्या शिवसेनेकडनं निवडणुकीच्या रिंगणात अमोल खताळ उतरले आणि खताळ विखे पाटलांचे निकटवर्तीय मानले जातात. निवडणुकीच्या निकालात 40 वर्षांचा इतिहास पुसला गेला आणि खताळ 10,500 मतांनी निवडून आले. खताळांच्या निवडणुकीविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानं खताळांनीही थोरातांचा समाचार घेतला.
आता शिर्डी आणि संगमनेरबाबत जे बोललेत तर त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. किती बोगस मतदार त्यांनी नोंदवले होते, आतापर्यंत निवडणुका कशा पद्धतीने तुम्ही जिंकत होते हे संगमनेर तालुक्यातील जनतेला माहिती होतं, परंतु त्यांना एक आशेचा किरण पाहिजे होता आणि ज्यावेळेस तो किरण महायुती सरकारच्या माध्यमातून तिन्ही नेत्यांनी, फडणवीस साहेब असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आदरणीय विखे पाटील असेल, यांनी ज्यावेळेस सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी दिली आणि तो या तालुक्याचा लोकप्रतिनिधी झाला, हे दुःख त्यांना जास्त आहे, हे शल्य त्यांना जास्त आहे. स्वतःची कुणी याच्यात स्वतःला समजतं का आम्ही जागीरदारी नाहीये, मतदारसंघ हा कोणाची जागीरदारी नाहीये, हे आरोप म्हणजे वैफल्यातून केलेले आरोप आहेत असं मी म्हणेन.
निवडणूक आयोगानं राहुल गांधींना त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांविषयी शपथपत्र सादर करण्यास सांगितलंय. हे प्रतिज्ञापत्र सादर करणार नसल्याचं राहुल गांधींनी आधीच स्पष्ट केलं. उलट सोमवारी दिल्लीत राहुल गांधींच्या नेतृत्वात निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. यावेळी देशभरातील प्रामुख्यानं राज्यातले काँग्रेसचे नेते उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. पुढील काळात बिहारच्या विधानसभा निवडणुका आणि राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांचा हा मुद्दा चांगलाच तापताना दिसेल यात शंका नाही. शिर्डीहून सुनील दवांगेसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.